नमस्कार मित्रांनो, मी आज आलोय आशिया खंडामध्ये सर्वात वेगाने वाढणारं शहर छत्रपती संभाजीनगर, बजरंग चौक, एसबीआय बँकेसमोर हॉटेल तुळजाईमध्ये. मित्रो, लोक इथं veg आणि nonveg खाण्यासाठी येतात. त्याचं कारण असं आहे की इथे जी ग्रेव्ही आहे ब्लॅक आणि रेड, ही लोकांच्या पसंतीस पडलेली आहे आणि जी टेस्ट आहे, प्रशिक्षित कुक असल्यामुळे आपल्याला जी टेस्ट मिळते ही अतिशय उत्तम आहे. त्यामुळे लोक इथे फॅमिलीसह जेवण करणं पसंत करतात. इथे Chikan, Mutton, biryani, अंडा करी, Fish, Sup विशेष म्हणजे आपल्याला मिळते. मित्रो, आपण जर व्हेजिटेरियन असाल तर इथे आपण Shevbhaji, panir आणि Shevga masala रेड आणि ब्लॅक दोन्ही ग्रेव्हीमध्ये मागू शकता. गावरान मसाले असल्यामुळे याची टेस्ट आहे अतिशय उत्तम आहे आणि बनवणारे जे कुक आहेत हे प्रशिक्षित आहेत, त्यामुळे तुम्हाला जी टेस्ट मिळते ती अतिशय उत्तम प्रकारची आहे. आणि इथे जे वातावरण आहे ते अतिशय हायजेनिक आहे, इथलं किचन हायजेनिक आहे, त्यामुळे लोक इथे जेवण करणं पसंत करतात. शहराच्या मध्यवस्तीमध्ये बजरंग चौक एसबीआय बँकेसमोर Hotel Tuljai असल्यामुळे इथे लोक जेवण करणं पसंत करतात. फॅमिलीसह अतिशय सुरक्षित वातावरणामध्ये टेबलवर बसून किंवा भारतीय बैठकीचा उपयोग करून सुद्धा आपण इथे जेवण करू शकता. पार्सलची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे Zomato सारखी सुविधा सुद्धा आपल्याला इथून दिल्या जाते. त्यामुळे आपल्या वेळेचा कुठलाही अपव्यय न होता आपण आपल्या वेळेचा सदुपयोग करून अतिशय उत्तम प्रकारचं जेवण मागवू शकता. आपल्या मित्रांसह, फॅमिलीसह इथे आपले घरगुती कार्यक्रम सुद्धा अटेंड करू शकता. त्यामध्ये आपण अॅनिव्हर्सरी असो की बर्थडे असो इथे साजरे करू शकता. जर आपल्याला टेबलवर बसून जेवायचं असेल तर वेगळी सुविधा आहे, फॅमिलीसाठी सुद्धा वेगळी सुविधा आहे, भारतीय बैठक सुद्धा इथे उपलब्ध आहे. शहराच्या मध्यवस्तीमध्ये आपल्याला आता कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही आणि एकदम उत्तम टेस्ट, Gavrantest आपल्याला मिळते. वैयक्तिक हॉटेल मालकांचं लक्ष असल्यामुळे आपल्याला जी सर्व्हिस आहे अतिशय फास्ट दिली जाते. इथे जे वेटर आहेत ते सुद्धा आपल्याला फास्ट सर्व्हिस देतात. इथे आपण veg nonveg बजरंग चौकामध्ये येऊन हॉटेल तुळजाईमध्ये चाखू शकता. इथे जर आपण एकदा जेवलात तर हमेशा जेवण करणं पसंत करसाल. व्हेज nonveg जसे Chikan, Mutton, Fish घेऊन आलात तर इथल्या मसाल्यामध्ये इथले कुक आपल्याला बनवून देतात, त्याचे वेगळे चार्जेस असतात. आणि आपण इथे जर आलात तर फॅमिलीसह आपण अतिशय शांत वातावरणामध्ये व्हेज नॉनव्हेजचा आनंद लुटू शकता. आणि एकदा जर इथे आपण आलात तर नेहमी इथे जेवण करणं पसंत करसाल. याचं कारण असं आहे की इथे जी टेस्ट आहे ती नेहमी अतिशय उत्तम मिळत असल्यामुळे, गावरान मिळत असल्यामुळे शनिवार, रविवार, मंगळवार, गुरुवार या दिवशी ग्राहकांना वेटिंग करावं लागतं. याचं कारणच असं आहे की इथे जी टेस्ट आहे ग्राहकांच्या पसंतीस पडलेली आहे आणि जी सेवा आहे अतिशय फास्ट आहे. त्यामुळे जरूर एकदा इथे या, इथे सेवेचा लाभ घ्या, जरूर तुम्हाला आवडेल याची आम्हाला खात्री आहे. शहराच्या मध्यवस्तीमध्ये एसबीआय बँकेसमोर बजरंग चौक, Hotel Tuljai veg nonveg साठी अतिशय फेमस असं हॉटेल आहे. जरूर एकदा या आणि त्या जेवणाचा आनंद घ्या.